नमस्कार मित्रांनो, आपल्या सर्वांसाठी आता आपला मित्र उदय लाड घेऊन आला अद्भुत व्हिडिओ. पाहण्या सर्वांच्या आवडत्या युट्यूब चॅनल रायझिंग स्टार परभणीवर करतो आता खूप खूप स्वागत. तर मित्रांनो, आपण सर्वांनी आता थंबनेल पाहितलं व आपण सर्वांनी आता टायटल सुद्धा वाचले. जो चांद्यापासून बांध्यापर्यंतचा सामान्य कुक्कुटपालक बांधव आहे त्यांच्यासाठी सध्याचा हा लाख मोलाचा व्हिडिओ आणि सध्याचा हा लाख मोलाचा सल्ला, ज्या सल्ल्याच्या अनुसार हिवाळ्यात कोंबड्यांसाठी खाद्य म्हणून मच्छी वेस्टेजचा वापर हा 100% वाढवायलाच पाहिजे. हो मित्रांनो, सध्याच्या कंडिशनची ही सर्वात महत्त्वाची अपडेट व सध्याच्या कंडिशनचा हा सर्वात महत्त्वाचा सल्ला, ज्या सल्ल्याच्या अनुसार आपल्या सर्वांना हिवाळ्यात कोंबड्यासाठी खाद्य म्हणून मच्छी वेस्टेजचा वापर हा 100% या ठिकाणी वाढवायलाच पाहिजे. मग अशा परिस्थितीमध्ये सामान्य कुक्कुटपालक बांधवांच्या मनात एक प्रश्न उपस्थित झालाय की मच्छी वेस्टेजचा वापर हिवाळ्यात कोंबड्यांसाठी खाद्य म्हणून का वाढवायला पाहिजे? जर मच्छी वेस्टेजचा वापर कोंबड्यांसाठी खाद्य म्हणून आपण हिवाळ्यात या ठिकाणी जास्तीत जास्त प्रमाणात केला तर याचा आपल्या कोंबड्यांवरती कशा पद्धतीनं होऊ शकतो या ठिकाणी परिणाम, आणि मच्छी वेस्टेजचा वापर कोंबड्यांसाठी खाद्य म्हणून हिवाळ्यात जास्त वापरल्याने याचा कशा पद्धतीनं होऊ शकतो आपल्या कोंबड्यांना या ठिकाणी फायदा. चला तर मग या सर्वात महत्त्वाच्या प्रश्नाच्या आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊयात या ठिकाणी सविस्तर व अचूक उत्तर. या महत्त्वाच्या प्रश्नाचे अचूक उत्तर जाणून घेण्यासाठी आता आपण सर्वांनी जरूर हा व्हिडिओ या ठिकाणी सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहावा. व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहत असताना जर आपल्या सर्वांना हा व्हिडिओ मनापासून आवडला तर जरूर व्हिडिओस लाईक करा. जास्तीत जास्त कुक्कुटपालक बांधवांपर्यंत हा महत्त्वाचा व्हिडिओ पोहोचविण्यासाठी आपण सर्वांनी जरूर या व्हिडिओला शेअर करायला हवं. आणि आत्तापर्यंत जर आपण सर्व कुक्कुटपालक बांधवांनी चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आपल्या सर्वांना विनंती करतो की जरूर चॅनलला सबस्क्राईब करून या ठिकाणी नोटिफिकेशन बेलला जरूर ऑल करून घ्या. याच्यामुळे आपल्या सर्वांना येणारा प्रत्येक व्हिडिओ सातत्याने या ठिकाणी पाहावयास मिळत राहतो.
तर बघा मित्रांनो, चांद्यापासून बांध्यापर्यंतच्या सामान्य कुक्कुटपालक बांधवांसाठी सध्याच्या कंडिशनचा हा सर्वात महत्त्वाचा सल्ला, ज्या सल्ल्याच्या अनुसार हिवाळ्यात कोंबड्यांसाठी खाद्य म्हणून मच्छी वेस्टेजचा वापर हा जास्तीत जास्त प्रमाणात करा, ज्याच्यामुळे आपल्या कोंबड्यांना होणार या ठिकाणी खूप खूप फायदा. मग मच्छी वेस्टेजचा वापर हिवाळ्यात कोंबड्यांसाठी खाद्य म्हणून जास्तीत जास्त प्रमाणात का करायला पाहिजे आणि मच्छी वेस्टेजचा वापर जर हिवाळ्यात कोंबड्यांसाठी खाद्य म्हणून जास्तीत जास्त प्रमाणात केला तर याचा कोंबड्यांना कशा पद्धतीनं होऊ शकतो फायदा. मच्छी वेस्टेज जास्त दिल्याने कोंबड्यांना कोणत्या प्रकारचं नुकसान तर होणार नाही ना, कसल्याही प्रकारचा प्रतिकूल परिणाम तर होणार नाही ना. सगळं आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला सांगतो समजावून, त्याच्यामुळे आजचा हा व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत पहा, एवढीच आपल्या सर्वांना मनापासून कळकळीची विनंती. तर बघा मित्रांनो, जेव्हा हिवाळा सुरू होतो त्यावेळेस सर्वात महत्त्वाची अडचण कोणती असते, तर आपली कोंबडी ही शीत रक्तपेशी असणारी असते. आता बघा मित्रांनो, तापमान खूप जास्त प्रमाणात घटले. आपण बघत आहात तापमान 10 डिग्री सेल्सिअसच्याही खाली काही ठिकाणी पोहोचले. जेव्हा बाहेरील वातावरणातील तापमान हे खूप मोठ्या प्रमाणात घटते, त्याचा प्रतिकूल या ठिकाणी परिणाम कोंबड्यांवरती होत असतो, कारण कोंबडीला स्वतःच्या शरीरातील तापमान वाढवता येत नाही अथवा घटवता सुद्धा येत नाही. मग बाहेरच्या वातावरणात तापमान हे खूप जास्त प्रमाणात घटलं तर याच्यामुळे कोंबडीच्या शरीरामधील तापमान सुद्धा खूप मोठ्या प्रमाणात घटायला लागते आणि याच्यामुळे लक्षात घ्या की कोंबडीला दुर्धर आजारांचा सामना सुद्धा करावा लागतो. कसं होतंय ते समजावून सांगतो. जेव्हा बाहेरच्या वातावरणातलं तापमान खूप मोठ्या प्रमाणात घटते तेव्हा कोंबडीच्या शरीरातील तापमान घटायला लागते. याच्यामुळं काय होते, सुरुवातीला कोंबडीचं अंडे उत्पादन घटते, मग वजन घटायला सुरू होते आणि त्याच्यानंतर कोंबडी ही त्या ठिकाणी निकराचा लढा देते या वातावरणाशी जुळवून घेण्यासाठी. पण जर हा संघर्ष फोल ठरला तर अशा परिस्थितीत कोंबडीचा जीव सुद्धा जाऊ शकतो. म्हणजे लक्षात घ्या, ही असणारी कडाक्याची थंडी आपल्या कोंबडीसाठी किती बाधक आहे तुमच्या आता लक्षात आलं असेल. तर बघा मित्रांनो, आता मच्छी वेस्टेजचा वापर आपल्याला का वाढवायचा हे लक्षात घ्या. याच्यातच याचं उत्तर आहे की जर आपल्याला हिवाळ्यात कोंबडीला या प्रतिकूल परिस्थितीतून बाहेर काढायचं असेल तर कोंबडीच्या शरीरातील तापमान वाढवणं गरजेचं आहे. मग कोंबडीच्या शरीरातील तापमान वाढवायचं असेल तर कोंबडीच्या शरीरात तापमान वाढवणारे अन्नपदार्थ पाठवावे लागतील.
बरं, हे अन्नपदार्थ महागसुद्धा असायला नकोत, हा क्रायटेरिया, नाही तर काय होईल, घडईपेक्षा मढई जास्त होईल. मग अशा परिस्थितीत मच्छी वेस्टेज हे आपल्यासाठी असणारं एक जबरदस्त ऑप्शन, जबरदस्त पर्याय कसा ते लक्षात घ्या. एकतर मच्छी वेस्टेज म्हणजे काय ते प्रथम समजून घ्या. मच्छी वेस्टेज म्हणजे असं वेस्टेज की जेव्हा आपण एखाद्या कटिंगच्या दुकानावर जातो, म्हणजे मच्छी मार्केटमध्ये जिथं मासे हे कट केले जातात तिथं आपण जेव्हा जातो त्यावेळेस आपण व्यक्ती म्हणून ज्या माशांची खरेदी करतो ते मासे नाही, तर या व्यतिरिक्त कट केल्यानंतर शिल्लक राहिलेले कल्ले, त्यांचे पर, आतडे हे जे वेस्टेज भाग आहे की ज्याला विकल्या जाऊ शकत नाही, जे की तो कटर हा फेकून देत असतो, ते सगळं कलेक्ट करायचं. बरं, तो तर फेकूनच देणार होता, त्यामुळं त्या ठिकाणी आपल्याला मिळणार हे मच्छी वेस्टेज ती फ्री ऑफ कॉस्ट मिळणार आहे. म्हणजे मच्छी वेस्टेजचा वापर जास्तीत जास्त प्रमाणात केल्यानं सर्वात मोठा फायदा म्हणजे बजेट व्यवस्थित बसतंय आणि आपला खाद्य खर्च अत्यंत नियंत्रणात येत असतो. हा पहिला फायदा. त्यानंतर लक्षात घ्या, मच्छी वेस्टेज आणलं, रात्रभर भिजवत घातलं, दुसऱ्या दिवशी कोंबड्यांना खायला घातलं, तर यामुळं काय होतंय की आपला खाद्य खर्च इन कंट्रोल आलाय, पण त्यासोबत काय घडतंय की मच्छी वेस्टेज दिलं, कोंबड्यांनी खाल्लं, त्याच्यानंतर हे खाल्ल्यानंतर जेव्हा ते पचून जाते, डायजेस्ट होते, तेव्हा शरीरातील प्रत्येक भागात पोहोचतंय. तर या परिस्थितीत होतंय काय की मच्छी वेस्टेजमध्ये काय असते मित्रांनो, मच्छी वेस्टेजमध्ये एक गरमी असते, एक उष्णता असते, व्हिटॅमिन डी, कॅल्शियम, फॉस्फरस, लोह, एक्स्ट्रा ऑइल या सर्वांचा परिपाक असणारा अत्यंत जबरदस्त मुबलक पुरवठा असतो. मग याच्यामुळे कोंबड्यांना फायदा कसा कसा होऊ शकतो लक्षात घ्या. मच्छी वेस्टेज जेव्हा कोंबड्यांच्या शरीरात जाते तेव्हा कोंबडीच्या शरीरातील उष्णता वाढते, त्यामुळे बॅक्टेरियल आणि व्हायरल इन्फेक्शन हे कमी होते, कारण आजाराविरुद्ध लढण्यासाठी आवश्यक असणारी शक्ती या माध्यमातून त्या कोंबडीस प्राप्त होते. त्यामुळे कोंबडी सहजासहजी कोणत्याही आजाराला बळी पडत नाही आणि हिवाळ्यात कोंबडीचं आपोआप या कडाक्याच्या थंडीपासून संरक्षण होऊन जाते. त्यानंतर महत्त्वाची गोष्ट या ठिकाणी लक्षात घ्या की मच्छी वेस्टेजचा वापर केल्यामुळं कोंबडीला अंडे तयार करण्यासाठी उपयुक्त असणारा कच्चा माल म्हणजे कॅल्शियम, फॉस्फरस, लोह, व्हिटॅमिन डी यांचा पुरवठा खूप मुबलक प्रमाणात या माध्यमातून होतो आणि याच्यामुळं आपोआप कोंबडीचं अंडे उत्पादन मच्छी वेस्टेज दिल्यामुळं हिवाळ्यात 30% सुधारून जाते. त्याचबरोबर तिसरा आणि महत्त्वाचा फॅक्टर म्हणजे कोंबडी आजारी पडणार नाही आणि आवश्यक असणारे घटक जर कोंबडीच्या शरीरापर्यंत पोहोचले तर यामुळे जेवढं काही कोंबडी खाईल तेवढं तिला पचेल आणि जास्तीत जास्त खाल्लेलं खाद्य हे डायजेस्ट झालं म्हणजे पचलं तर त्या ठिकाणी त्या कोंबडीचं वजन हे 100% वाढायला सुरू होते.
म्हणजे मच्छी वेस्टेजचे फायदे लक्षात आले का? मच्छी वेस्टेजमुळे खाद्य खर्च कमी होतो. मच्छी वेस्टेजमुळे आपल्या कोंबडीची आजाराविरुद्ध लढण्याची क्षमता वाढते, ज्यामुळे सहजासहजी कोंबडी आजारी पडत नाही. मच्छी वेस्टेजमुळे कोंबडीचे अंडे उत्पादन 30% वाढते. मच्छी वेस्टेजमुळे कोंबडीचे वजन सुद्धा 30 ते 40% वाढते. तर एवढे सारे फायदे मच्छी वेस्टेजमुळे होतात. एकही त्या ठिकाणी नुकसान किंवा दुष्परिणाम या ठिकाणी मच्छी वेस्टेजचा वापर केल्यानं या हिवाळ्यात कोंबड्यांवरती होणार नाही. म्हणून तुम्हाला विनंती करतो की या हिवाळ्यात खाद्य म्हणून कोंबड्यांसाठी जास्तीत जास्त मच्छी वेस्टेजचा वापर या ठिकाणी करा. मग या मच्छी वेस्टेजचा वापर कधी आणि किती प्रमाणात करायचा? तर लक्षात घ्या मित्रांनो, मच्छी वेस्टेजचा वापर करण्याची सोपी पद्धत, आपण मच्छी वेस्टेज घेऊन यायचं, आणल्यानंतर त्याचं वजन करायचं. वजन केल्यानंतर प्रति कोंबडी 30 ते 40 ग्रॅम, म्हणजे 100 जर कोंबड्या असतील तर त्यांच्यासाठी 4 किलोपर्यंत हे मच्छी वेस्टेज घ्यायचे आणि त्यानंतर ते पाण्यात टाकायचे. पाण्यात टाकल्यानंतर याचं वजन करायचं नाही, तर पाण्यात टाकण्याच्या अगोदरच याचं वजन करायचं आहे. मग रात्रभर भिजवत घातल्यानंतर यांना सकाळी सकाळी 8-9च्या दरम्यान खायला घालायचं आहे, ज्या माध्यमातून त्यांची भूक ही त्या ठिकाणी ॲडजस्ट होईल, आपला खाद्य खर्च ॲडजस्ट होईल व इतर फायदे तर तुम्हाला माहिती आहेतच. ही देण्याची पद्धत आणि देण्याची वेळ आहे. या पद्धतीने जर या हिवाळ्यात तुम्ही योग्य पद्धतीने मच्छी वेस्टेजचा वापर जास्तीत जास्त प्रमाणात केला तर मला वाटतं या छोट्याशा बदलामुळे तुमच्या कुक्कुटपालनामध्ये आमूलाग्र बदल होऊन तुमचा निव्वळ नफा दुप्पट झाल्याशिवाय राहणार नाही. या छोट्या छोट्या गोष्टी असतात, हे छोटे छोटे बदल असतात, यांचा वापर आपल्याला या ठिकाणी कुक्कुटपालनात एक परावर्तन आणि परिवर्तन म्हणून करायचं आहे. पण अशी माहिती योग्य वेळी आपणास मिळत नाही आहे आपली शोकांतिका. तर मित्रांनो, इथून पुढे टेन्शन घेऊ नका, कारण Risingstar parbhaniच्या माध्यमातून मी घेऊन आलोय नशीब पालटणारी ऑनलाईन ट्रेनिंग, ज्याच्यामध्ये दर रविवारी संध्याकाळी 7:30 वाजता आपल्याला उत्पादनापासून विक्रीपर्यंत सखोल मार्गदर्शन केलं जाते, ज्यामध्ये प्रथम लेक्चर घेतलं जाते, त्यानंतर वेदर बुलेटिन असते किंवा पुढच्या आठवड्याभरात वातावरण कसं राहणार, याचा कोंबड्यांवरती कसा परिणाम होणार, या परिणामापासून कोंबड्यांचा कसा बचाव करायचा, ज्यामुळे तुमची जी असणारी वित्तहानी व जीवितहानी आहे कोंबड्याबाबतीत ती रोखण्यात आपल्याला यश प्राप्त होईल. आणि सेगमेंट नंबर 3 मध्ये आठवडाभरात जेवढी काही प्रश्न निर्माण झाली आहेत त्या सर्व प्रश्नांची उत्तरंही दिली जातात. इतर दिवशी कोणताही प्रश्न आपल्या मनात उपस्थित झाला तर या प्रश्नाचं अचूक उत्तर जाणून घेण्यासाठी आपण 8421826262 वर दुपारी 3 ते संध्याकाळी 8च्या दरम्यान कॉल करू शकता.
जर आपलं रजिस्ट्रेशन झालं असेल तर. मित्रांनो, या ऑनलाईन ट्रेनिंगचे मुख्य 5 उद्दिष्ट आहेत. नंबर 1, आपल्या कोंबडीचा कोंबड्याचा खाद्य खर्च 80% कमी करणे. नंबर 2, आपल्या कोंबडीसाठी उपयुक्त व कमीत कमी भांडवलात व कमीत कमी जागेत एक आधुनिक व आदर्श शेड निर्माण करणे. नंबर 3, आपल्या कोंबडीचं पिल्लांचं आजारापासून या ठिकाणी बचाव करणं, त्यासाठी योग्य वेळी लसीकरण कधी व कसं करायचं व आजार आल्यानंतर तो आजार ओळखून तात्काळ कोणता उपाय व इलाज करायचा याबद्दल मार्गदर्शन, ज्यामुळे मृत्यूदर होईल कमी. चौथं जे आपलं महत्त्वाचं उद्दिष्ट आहे मित्रांनो, तर पिल्ले काढणाऱ्या मशीनचा वापर करून जास्तीत जास्त पिल्ले उत्पादन, तयार होणाऱ्या पिल्लांची ब्रूडिंग, फिडिंग, वॅक्सिनेशन याबद्दल सखोल मार्गदर्शन, म्हणजे छोटं पिल्लू मोठे करेपर्यंत कसल्याही प्रकारचा त्रास आपणास होणार नाही. पाचवं आणि शेवटचं उद्दिष्ट, आपल्यापाशी तयार झालेली कोंबडी, कोंबडा, अंडे, पिल्ली यांची विक्री कधी, कुठे, कशी करायची याबद्दल सखोल मार्गदर्शन, म्हणजे उत्पादनापासून विक्रीपर्यंत या पद्धतीनं सखोल मार्गदर्शन आपणास केलं जाईल, ज्यामुळे लाखोंचा निव्वळ नफा कमवण्याचा मनसुबा होईल आपल्या या ठिकाणी परिपूर्ण. तर मग अशा ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये आम्हाला देखील सामील व्हायचे असं जर आपलं म्हणणं असेल तर सामील होण्यासाठी तात्काळ संपर्क साधा 8421826262 या क्रमांकावरती. आपण जर 8421826262वर कॉल केला तर लखन सर फोन उचलतील. त्यांना सांगा आम्हाला उदय सरांच्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये सामील व्हायचे. मग त्यानंतर लखन सर आपणास व्हॉट्सअप नंबर 8421826262वर आपलं नाव, पूर्ण पत्ता, 6 अंकाचा पिनकोड अथवा आधार कार्डचा मागचा पुढचा फोटो पाठवायला सांगतील. एवढी माहिती पाठवल्यानंतर मग आपल्याला लखन सर माझा फोनपे गुगल पे नंबर 8265088460 8265088460 पाठवतील. बस यावर 500 रुपये पाठवून स्क्रीनशॉट पाठवा. यामुळे अवघ्या 500 रुपयाच्या मासिक शुल्कावरती उत्पादनापासून विक्रीपर्यंत आपणास सखोल मार्गदर्शन मिळेल, ज्या मार्गदर्शनामुळे लाखोंचा निव्वळ नफा कमवण्याचा मनसुबा होईल खऱ्या अर्थाने या ठिकाणी परिपूर्ण. जर खरंच आपल्याला सुद्धा करिअरचं ऑप्शन म्हणून कुक्कुटपालन करायचं असेल व व्यवसायातून लाखोंचा निव्वळ नफा कमवायचा असेल तर आजच नशीब पालटणाऱ्या ऑनलाईन ट्रेडिंग प्रोग्राममध्ये तात्काळ व्हा सामील. यासाठी कॉल करा लखन सरांना, नंबर आहे 8421826262. याबरोबरच आपली मार्केटिंगची चिंता दूर करण्यासाठी आम्ही प्रत्येक जिल्ह्याचा व्हॉट्सअपचा मार्केटिंगचा ग्रुप तयार केला आहे. आपल्या जिल्ह्याच्या व्हॉट्सअप मार्केटिंग ग्रुपमध्ये सामील होण्यासाठी आपण व्हॉट्सअप नंबर 8421826262 आपलं नाव, पूर्ण पत्ता, 6 अंकाचा पिनकोड अथवा आधार कार्डचा मागचा पुढचा फोटो टाकावा, ज्यामुळे तुम्हाला मोफत व्हॉट्सअपच्या या मार्केटिंग ग्रुपमध्ये सामील केलं जाईल, जो की प्रत्येक जिल्ह्याचा आहे. तर मित्रांनो, हा होता व्हिडिओ ज्यात आपण बघितलं की मच्छी वेस्टेजचा वापर जर आपण हिवाळ्यात कोंबड्यांसाठी खाद्य म्हणून जास्तीत जास्त प्रमाणात केला तर यामुळे काय काय होऊ शकतात फायदे. तर याबद्दल काही अडचणी व कुक्कुटपालनाबद्दल काही समस्या असेल तर तुम्ही पाठवत चला, येणाऱ्या व्हिडिओच्या माध्यमातून सोल्युशन करण्याचा मी प्रामाणिक प्रयत्न या ठिकाणी करत राहील. तर मित्रांनो, हा व्हिडिओ आपणास कसा वाटला कमेंट सेक्शनमध्ये लिहून कळवा. आवडला असेल व्हिडिओ लाईक करा. जास्तीत जास्त कुक्कुटपालक बांधवांपर्यंत हा महत्त्वाचा व्हिडिओ पाठवण्यासाठी व्हिडिओ शेअर करा. आणि आतापर्यंत जर आपण सर्वांनी चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेल ऑल करा. याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ आपणास मिळत राहतो या ठिकाणी आता सतत. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांना आवडत्या युट्यूब चॅनल Risingstar parbhani मिळत राहील सातत्यानं. तोपर्यंत सर्व शेतकरी मित्रांचे आणि कुक्कुटपालक बांधवाचे आजच्या व्हिडिओत आपला मित्र उदय मनापासून व्यक्त करतो. आपल्या सर्वांचे या ठिकाणी खूप खूप आभार.